शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेशान धर्मासाठी प्राण घेतला हाती. देवदेशान धर्मासाठी प्राण घेतला हाती. राजहंसासारखी दृष्टी ठेवून योग्य ते योग्य आणि अयोग्य ते अयोग्य ठरवणारे परीक्षक मान्यवरांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आणि तसेच इथे जमलेला माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार करून मी माझ्या विषयाकडे वळतो. खरं तर सम्राट अशोकांच्या पासून ते छत्रपती संभाजी राजांपर्यंत, झाशीची राणी राणी लक्ष्मीबाई पासून ते थोर क्रांतिकारक भगतसिंगापर्यंत आज आपल्याला अनेक ठिकाणी अनेक युवकांचा इतिहास अत्यंत प्रेरणादायी ऐकलेला आहे. हा प्रेरणादायी इतिहास हा सुद्धा आपल्या तरुण पिढीला दीपस्तंभासारखा प्रकाशमान करतो, हे आपण सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे. खरं तर कुठल्याही राष्ट्राला विकसित राष्ट्र म्हणून उदयाला यायचं असेल तर त्या राष्ट्राचा आधारस्तंभ असतो तो म्हणजे युवा. युवा शक्तीच्या तेजाने उजळते राष्ट्रभूमी, प्रत्येक तरुणात दडलेली असते विजेची भूमी. युवा शक्तीच्या तेजाने उजळते राष्ट्रभूमी, प्रत्येक तरुणात दडलेली असते विजेची भूमी. उभारी घेताच बदलते जगण्याची दिशा, राष्ट्रशक्ती वाढवणारी युवाच खरी आशा, राष्ट्रशक्ती वाढवणारी युवाच खरी आशा. तर मित्रांनो, आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी जनतेला संबोधित करत असताना सांगितलं की आपल्या देशाला आता महासत्तेच्या दृष्टिकोनातून पुढे न्यायचं आहे. आपल्या देशाला आता विकसनशील नाही तर विकसित राष्ट्र म्हणून पुढे उदयाला यायचं आहे. असं ज्यावेळी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आपल्या युवकांना संबोधित करून सांगतात, त्यावेळेला तरुणांनो, युवकांनो, तुमच्या आमच्या खांद्यावरती जबाबदारी मोठ्या स्वरूपामध्ये येऊन पडते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तरुण उभा छाती ताठ, तरुण उभा छाती ताठ, राष्ट्रासाठी शेवटचा श्वास. तरुण उभा छाती ताठ, राष्ट्रासाठी शेवटचा श्वास. भारत घडवू भारत जिंकू हाच आमचा ध्यास. भारत घडवू भारत जिंकू हाच आमचा ध्यास. खरं तर आपल्या देशातील तरुणांचा जो इतिहास आहे तो इतिहास आपल्या देशाला, आपल्या देशातल्या तरुणांना, आपल्या देशातल्या युवकांना, आपल्या देशातली राष्ट्रशक्ती सशक्त करण्यासाठी आणि त्यानुसार आपल्या देशातली युवाशक्ती बळकट करण्यासाठी आपण त्याचा उपयोग करतोय असं जर मी या ठिकाणी म्हटलं तर त्याच्यामध्ये किंचितही बदल होऊ शकत नाही. एके ठिकाणी स्वामी विवेकानंद म्हणतात, तुम्ही या देशाचे 100 युवक मला द्या, त्या 100 युवकांना घेऊन मी जगाच्या पटलावर क्रांती करून दाखवतो. म्हणजे स्वामी विवेकानंदाच्या दृष्टिकोनातून जर 100 युवकामध्ये जगाच्या पटलावर क्रांती होत असेल तर इतकी ताकद युवकामध्ये आहे. रक्तात देशभक्ती वाहे उरात स्वाभिमान, रक्तात देशभक्ती वाहे उरात स्वाभिमान, युवकांच्या बळावर उभा भारत महान, युवकांच्या बळावर उभा भारत महान. आपले थोर क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस हे सुद्धा युवकांना आवाहन करताना असंच सांगतात, काय, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. युवकाच्या रक्तामधून, युवकाच्या संघर्षामधून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याचा इतिहास हा आपल्या देशाच्या युवकामध्ये आहे.
आणि म्हणून आपल्या युवाशक्ती देशाची राष्ट्रशक्ती आहे. परंतु जर का आज आपण बघितलं तर ही जी युवाशक्ती सोशल मीडियाच्या चंगळवादाच्या आहारी जाताना आपल्याला दिसून येत आहे. या चंगळवादातून मुक्त होण्यासाठी, या चंगळवादातून बाहेर पडण्यासाठी आपण आपल्या देशाच्या संस्कृतीचा आधार घेतला पाहिजे, हे आपण सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे. स्टेटसने नाही तर स्टॅमिनाने देश उभा राहतो. स्टेटसने नाही तर स्टॅमिनाने देश उभा राहतो. पोस्टने नाही तर परिश्रमाने इतिहास नवा घडतो. स्टेटसने नाही तर स्टॅमिनाने देश उभा राहतो. पोस्टने नाही तर परिश्रमाने इतिहास नवा घडतो. तरुणांनो, आजच ठरवा मनाशी, राष्ट्रशक्ती जागी होईल तुमच्याशी, राष्ट्रशक्ती जागी होईल तुमच्याशी. पाश्चिमात्याच्या संस्कृतीचं अनुकरण करत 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 आपण आपल्या देशाची व्यापक आणि संयमी नीतिमूल्य विसरत चाललेलो आहोत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. शेवटी जाता जाता एवढेच सांगेल, राष्ट्र घडवायचं असेल तर युवाशक्ती जागवावीच लागेल, युवाशक्ती जागवावीच लागेल, युवाशक्ती जागवावीच लागेल. एक स्वप्न भारत बलवान, एक स्वप्न भारत बलवान, एक शक्ती युवक महान. एक स्वप्न भारत बलवान, एक शक्ती युवक महान. जय युवाशक्ती, जय राष्ट्रशक्ती, जय हिंदुस्तान. जय युवाशक्ती, जय राष्ट्रशक्ती, जय हिंदुस्तान. एवढे बोलून मी माझ्या वक्तृत्वाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.